ऑफिसवाली Love Story भाग 19. दुसऱ्या दिवसापासून त्यांचं डेली रुटीन सुरू झालं आणि असेच छान दिवस जात होते. रितू तिचं काम मन लावून करत होती. घरी आल्यावर जेवढा वेळ सियाला देता येईल तेवढा ती तिला द्यायची. मोठी आई असल्याने तिच्यावरचा बराचसा भार हलका झाला होता. रितूही प्रोजेक्ट आणि तिची टीम छान प्रकारे हँडल करत होती. जिथे तिला गरज पडायची तिथे तन्मय असायचा. त्यात रितूचा पहिला ऑफिशियल प्रोजेक्ट आणि थोडीफार नवीन लोकं असल्याने थोड्याफार अडचणी येत होत्या, पण त्यात तन्मय तिची साथ द्यायचा. मग त्यातूनही ते दोघं छान प्रकारे मार्ग काढत होते. त्यामुळे त्या दोघांचं ट्युनिंग छान जुळून आलेलं. रितूने स्वतःला कामात झोकून दिलं होतं. तन्मयही तिच्या कामावर खुश होता. तिच्यामुळे त्याचं ऑफिसचं अर्धं टेन्शन झालं होतं. रितू त्याला कामाच्या सगळ्या अपडेट्स वेळेवर देत होती. काही क्वेरीज असल्या की लगेच ती तन्मयचं त्यावर मत घेत होती. तन्मयही छान प्रकारे तिच्या क्वेरी सॉल्व्ह करून देत होता. कधी कधी तर रितूला जेवणाचं भानही नसायचं. तेव्हा तिथे तन्मय तिची काळजी घ्यायचा. तिचं जेवण स्किप होणार नाही हे बघायचा आणि झालंच तर सगळ्यांसाठी ज्यूस किंवा फ्रुट्स तो प्यूनला सर्व्ह करायला सांगायचा. स्टाफही खुश आणि त्यानिमित्ताने तरी ते खाणं तिच्या पोटात जायचं. कोणाला कळू न देता तन्मय तिची छान काळजी घेत होता. आठवडा असाच कामात निघून गेलेला. आज शनिवार असल्याने रितूने वर्क फ्रॉम होम घेतलं होतं. त्यात काही कामानिमित्ताने मोठी आई सुहासच्या आईसोबत संध्याकाळी बाहेर जाणार होती. त्यामुळे रात्रीच्या स्वयंपाकाची जबाबदारी रितूवर आलेली. वर्क फ्रॉम होम असलं तरी ऑफिसमधून कॉल्स येतच होते आणि ते ती अटेंड करत होती. पूर्ण दिवस त्यातच निघून गेलेला. बऱ्यापैकी काम झाल्यावर मेल करून तिने तिच्या टीमला घरी जायची परमिशन दिली. तिला तन्मयकडून पॅकेजिंग डिझाईन सोबत अजून एक दोन गोष्टींचं अप्रूव्हल पाहिजे होतं. त्यासाठी तिने त्याला मेल केला आणि लॅपटॉप शटडाऊन केला. हुश्श म्हणत तिने मान मागे भिंतीला टेकवत 5 मिनिटं डोळे मिटले. तरी सगळं काम आटपेपर्यंत तिला 6:30 वाजले होते. मोठी आई आधीच तिचा निरोप घेऊन सुहासच्या आईसोबत बाहेर गेलेली. सगळं व्यवस्थित जागेवर ठेवून रितू फ्रेश होऊन खाली आली. चिऊ तिच्या आज्जूसोबत गार्डनला गेलेली, त्यामुळे घरात सध्या ती एकटीच होती. आधी तिने स्वतःसाठी आल्याचा चहा केला आणि थोडंफार खाऊन घेतलं, कारण दुपारी कामाच्या नादात जेवण नीट केलं नव्हतं. आता थोडं खाल्ल्यावर तिला तरतरी आली. तोपर्यंत 6:45 झाले होते. मग आधी तिने दिवाबत्ती करून घेतली. किचनमध्ये जाऊन फ्रीज चेक केला तर फक्त भाजीच उरलेली होती. तीही एकालाच पुरेल एवढीच. तसं मग तिने आत्तासाठी मसाले भात, चपाती भाजी, कोशिंबीर आणि पापड करण्याचा बेत आखला. मसाले भाताचं साहित्य काढून कांदा, टोमॅटो, कोथिंबीर सगळं बारीक चिरून घेतलं. पटापट हात चालवत तिने कुकरमध्ये भात लावला. तोपर्यंत गार्डनमधून चिऊ आणि बाबाही घरी परत आले. मम्मा, तू काय करते? चिऊने किचनमध्ये येत विचारलं. बच्चा, मी कोशिंबीर करतेय, मसाले भात खाणार ना तू? रितूने हसून विचारले. हो, मी हेल्प करू? चिऊने उत्सुकतेने विचारलं. नको, तू जा हातपाय धु, देवबाप्पाजवळ जाऊन शुभंकरोती म्हण आणि ते झाल्यावर रीडिंग करायला घे. नाहीतर स्कूलचा होमवर्क बाकी असेल तर तो करायला घे, रितूने तिला समजावले. मम्मा, चिऊने तोंड पाडले. नो मम्मा बिम्मा, उद्या संडे आहे. उद्या सुहास मामू येऊन खेळत बसला की अभ्यास राहिला बाजूला, मग रात्री गोंधळ घालशील. त्यापेक्षा आत्ताच करून घे सगळा होमवर्क, रितूने तिला दटावत म्हटले. ओके मम्मा, चिऊ तोंड लटकवत निघून गेली. चिऊ रितूने सांगितल्याप्रमाणे फ्रेश होऊन देवासमोर शुभंकरोती म्हणून झाल्यावर तिचं स्कूलचा होमवर्क करायला हॉलमध्ये येऊन बसते. तिच्या इंग्लिशच्या टीचरने होमवर्क म्हणून दिलेल्या स्पेलिंग्स लिहून काढत त्या मोठ्याने म्हणत असते, जेणेकरून रितूला ऐकायला जाव्या. रितूही तिच्या स्पेलिंग ऐकत चपातीचं पीठ मळायला घेते आणि मध्येच तिचा फोन वाजू लागतो. रितूचे हात पिठाचे होते. चिऊ सोफ्यावर बसून होमवर्क करत होती.
बाबा त्यांच्या रूममध्ये होते. ह्या टायमिंगला कोणाचा फोन? रितूने मनातच म्हटले. सुहास असेल किंवा दीक्षा. चिऊ बच्चा, बघ तुझ्या माऊचा नाहीतर मामूचा कॉल असेल. कॉल उचल आणि सांग मम्मा कामात आहे, नंतर कॉल करते म्हणून. रितूने सियाला आवाज देत म्हटले. Okay mamma. सियाने मान डोलावत रितूचा फोन हातात घेतला. तर तन्मयच्या घरी तन्वी, आऊ आणि प्रीती हॉलमध्ये बसून डिस्कशन करत होत्या. बेटा, शॉपिंगचं काय तुझ्या? प्रीतीने तन्वीला विचारले. डिझायनरकडे जाऊन ये. एकतर तुला काही लवकर पसंत पडत नाही. त्यात फक्त एकच वीक आहे. रिषभला विचार, त्यालाही शॉपिंग करायची असेल ना? तन्मयलाही घेऊन जा. मॉम, ते दोघे एकत्र असले की मला चिडवत बसतात. मग माझी शॉपिंग नीट होत नाही. तन्वीने तोंड वाकडे करत म्हटले. तुझ्या फ्रेंड्सपैकी बघ मग कोणी. प्रीतीने सुचवले. मॉम, मला त्यांची चॉईस बिलकुल आवडत नाही. त्या आल्या तर माझी शॉपिंग राहिली बाजूला, त्या त्यांचीच करत बसतील. त्यापेक्षा नकोच. तन्वी म्हणाली. आणि तुला माहीत आहे ना, त्या असल्या तर भाई येणार नाही. सो नकोच त्या. तन्वीने फुल्लीच मारली त्यांच्यावर. तन्मय नुकताच फ्रेश होऊन खाली येतो आणि त्याच्या मॉमच्या मांडीवर डोकं ठेवत सोफ्यावर आडवा होतो. काय डिस्कशन चालू आहे एवढं? तन्मयने विचारले. माझ्या शॉपिंगचं. तन्वीने सांगितले. मॉम म्हणते शॉपिंगला तुम्ही आणि रिषभ जावं. तर मी बोलले तुम्ही दोघं असाल तर माझं शॉपिंग नीट होणार नाही. तर ती बोलते माझ्या फ्रेंड्सना घे. वेट वेट मॉम, हिच्या फ्रेंड्स जाणार असतील तर मी बिलकुल जाणार नाही. तन्मयने हात वर करत म्हटले. सी मॉम. तन्वीने डोळे फिरवत म्हटले. डोंट वरी भाई, तशी मला त्यांची चॉईस आवडत नाही. सो मी त्यांना बिलकुल बोलवणार नाही. पण मग मी कोणाला घेऊ सोबत? एक काम कर, रितूला कॉल कर. तन्मयने सुचवले. तिची चॉईस चांगली आहे. तुला मस्त हेल्प करेल ती. येस, मी रितूला कसं विसरली? तन्वी आनंदाने म्हणाली. तिचा ड्रेसिंग सेन्स छान आहे. मला तिची कंपनीही मिळेल. भाई, पण तिचा नंबर?
तिचा नंबर नाही माझ्याकडे. तन्वी म्हणतच होती की तेवढ्यात तिचा मोबाईल ब्लिंक होतो. भुवया उंचावत, आता आहे? तन्मयने विचारले. Thank you, thank you so much भाई, तन्वी त्याला मिठी मारत म्हणते. कॉल कर आणि विचार तिला, तन्मयने सांगितले. ओके. भाई, एक विचारू? तन्वीने थोडं थांबून विचारले. तुझ्याकडे रितूचा नंबर कसा? माझ्या सगळ्या फ्रेंड्सचा तुला प्रॉब्लेम आहे, रितूला सोडून. आणि जेवढं मी तुला ओळखते, तू मुलींपासून लांबच राहतोस. मग रितू? क्या चल रहा है? तन्वीने मिश्किलपणे म्हटले. एकतर तुझ्या त्या फ्रेंड्स मला बिलकुल आवडत नाही, तन्मय थोडा वैतागून म्हणाला. आणि प्लीज, असं नाही की मी मुलींशी बोलतच नाही. बोलतो मी, बट जास्त नाही. आणि प्लीज, तू रितूला तुझ्या सो कॉल्ड चिपकू फ्रेंड्स बरोबर बिलकुल कम्पेअर करू नकोस. रितूला मी खूप चांगलं ओळखतो, ती तशी नाही. आणि राहिला प्रश्न तिच्या नंबर, तर ती आपल्या कंपनीत एक मोठा प्रोजेक्ट लीड करते, सो आम्हाला दोघांना कॉन्टॅक्टमध्ये राहावं लागतं. तुझ्या त्या फ्रेंडसारखं नाही, घरच्यांच्या जीवावर सगळी मजा करत बसायची. हेही एक रिझन आहे त्यांना हेट करण्याचं, तन्मय भलं मोठं एक्सप्लेनेशन देतो. तसं तन्वी तर त्याच्याकडे शॉक लागल्यासारखी बघत होती. तिचा भाई पहिल्यांदा कोणत्यातरी मुलीविषयी एवढं भरभरून बोलत असेल. तन्वी डोळे मिचकावत त्याला बघत होती. आऊ आणि त्याची मॉम एकमेकींकडे बघत गालातल्या गालात हसत होत्या. आता त्यांना खात्री झाली होती की तन्मयच्या मनात नक्की रितूविषयी काही तरी आहे. तन्मय तन्वीच्या हळूच डोक्यात मारत, अशी बघू नकोस, कॉल कर रितूला आणि विचार. मला एक कॉल करायचा आहे, मी येतो थोड्या वेळात, म्हणत तन्मय उठून रूममध्ये निघून गेला. हम्म, तन्वी म्हणाली. बिचारी अजून त्या शॉकमधून सावरली नव्हती. तन्मयची मॉम किचनमध्ये जाते तर आऊ त्यांच्या रूममध्ये आराम करायला निघून जातात. आऊ मनातच तन्मयशी या विषयावर लवकरात लवकर बोलायचं ठरवतात.
तन्मय रूममध्ये जाऊन, ओ गॉड, मी एवढं कसं फ्लो फ्लोमध्ये बोलत गेलो, तो स्वतःशीच म्हणाला. तन्वीचे प्रश्न बरोबर आहेत, पण रितू आहेच माझ्यासाठी स्पेशल. जे मी तिच्यासाठी फील करतो ते ह्या आधी कोणासाठी नाही केलं. ती स्पेशल आहे माझ्यासाठी. तिच्या डोळ्यात बघितलं की काहीतरी जाणवतं मला. कसलं तरी दुःख आहे, पण चेहऱ्यावर नेहमी स्माईल असते तिच्या. रितू, मी तुझा होईन की नाही माहीत नाही, पण I promise मी नेहमी तुझ्यासोबत असेल. I promise. चला, फायनली तन्मयने कन्फेस केलं की रितू त्याच्यासाठी स्पेशल आहे. पण जेव्हा त्याला चिऊबद्दल समजेल तेव्हा काय होईल? तो रितूला स्वीकारू शकेल? पण आत्ता रितूला कोणाचा बरं कॉल आला असेल? काय वाटतं तुम्हाला? पार्टला कमेंट करून नक्की सांगा. Stay tuned. Bye.